आर आर न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजची बातमी.
एम.जी. शहा विद्यामंदिर व ज्युनियर कॉलेज, बाहुबली येथे आठवडी बाजार, फनी गेम्स व खाद्य महोत्सव हा कार्यक्रम अतिशय उत्साहात संपन्न. कुंभोज, राहुल रत्नपारखे. मंगळवार दिनांक सोळा डिसेंबर रोजी एम.जी. शहा विद्यामंदिर व ज्युनियर कॉलेज, बाहुबली येथे आठवडी बाजार, खाद्य महोत्सव व फनी गेम्स हे कार्यक्रम अतिशय उत्साहात संपन्न झाले. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती प्रशालेचे मुख्याध्यापक गोमटेश बेडगे होते. या कार्यक्रमासाठी अतिथी म्हणून जयसिंगपूरचे chartered account C A B T Naik, सदस्य, बाहुबली विद्यापीठ, बाहुबलीचे रवींद्र खोत, प्रशालेच्या माजी अध्यापिका ज्योती नांद्रेकर, शीलप्रभा कोले, मालती तेरदाळे, पत्रकार विनोद शिंगे हे उपस्थित होते. सुरुवातीला शाळेच्या विद्यार्थिनींनी मंगलाचरण सादर केले. त्यानंतर उपस्थित मान्यवरांच्या शुभ हस्ते गुरुदेव समंतभद्र महाराजांच्या प्रतिमेचे पूजन व दीपप्रज्वलन संपन्न झाले. स्वागत व प्रास्ताविक प्रशालेचे व्यवसाय विभाग प्रमुख अरुण चौगुले यांनी केले. त्यानंतर प्रमुख मान्यवरांचा सत्कार संपन्न झाला. मनोगतामध्ये ज्योती नांद्रेकर यांनी विद्यार्थ्यांनी भविष्यामध्ये आपण काही स्वप्ने पाहिलेली आहेत ती यशस्वीरित्या पूर्ण करून दाखवावी व विद्यार्थ्यांना भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. यानंतर जयसिंगपूरचे chartered account C A B T Naik यांनी आपल्या मनोगतामध्ये खाद्य महोत्सवात विद्यार्थ्यांनी विविध पारंपरिक व पौष्टिक पदार्थांचे स्टॉल्स लावून उद्योजकतेचा अनुभव घेतात. आठवडी बाजार उपक्रमातून खरेदी विक्रीचे व्यवहार प्रत्यक्ष अनुभवायला मिळतात. फनी गेम्समुळे कार्यक्रमात बौद्धिक क्षमता वाढते, उत्साह व आनंदाचे वातावरण निर्माण होते. विद्यार्थ्यांना शालेय जीवनातच नफा, तोटा, विक्री व व्यापार कसा करावा याचे महत्त्व सांगितले. उपस्थित मान्यवरांच्या शुभ हस्ते यामध्ये खाद्य महोत्सवाचे उद्घाटन प्रशालेच्या माजी अध्यापिका ज्योती नांद्रेकर व शीलप्रभा कोले यांनी केले. आठवडी बाजाराचे उद्घाटन सदस्य, बाहुबली विद्यापीठाचे रवींद्र खोत व जयसिंगपूरचे chartered account C A B T Naik यांनी केले. फनी गेम्सचे उद्घाटन प्रशालेच्या माजी अध्यापिका मालती तेरदाळे व पत्रकार विनोद शिंगे यांनी केले. एकूण एकशे तीस स्टॉल्स विद्यार्थ्यांनी तयार केले होते. आभार नितीन मालगावे यांनी केले, तर सूत्रसंचालन स्मिता निटवे, प्रदीप धोत्रे व आशुतोष वनवाडे यांनी केले. या कार्यक्रमासाठी प्रशालेचे उपमुख्याध्यापक अनिल हिंगलजे, तांत्रिक विभाग प्रमुख रवींद्र देसाई व व्यवसाय विभाग प्रमुख अरुण चौगुले तसेच अध्यापक, अध्यापिका, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी तसेच परिसरातील नागरिक उपस्थित होते. आर आर न्यूजसाठी राहुल रत्नपारखे, हिंगणगाव, कुंभोज.